स्वामी समर्थ स्वप्नात आले याचा अर्थ काय? चला तर मग जाणून घेऊया व्हिडिओमधून. स्वप्नात अचानक एक तेजस्वी रूप प्रकट होतं. लाल वस्त्र, भव्य गळ्यात माळा, डोळ्यांत करुणा आणि चेहऱ्यावर गूढ शांतता. हो, हे श्री स्वामी समर्थ आहेत. जर तुम्हाला असं स्वप्न पडलं असेल तर हे काहीही नसून एक दिव्य संदेश आहे. चला आज जाणून घेऊया स्वामी समर्थ स्वप्नात येण्यामागचं रहस्य. स्वामी स्वप्नात का येतात? श्री स्वामी समर्थ हे केवळ एक संत नाहीत, तर ते एक चैतन्य आहेत. भक्तांच्या जीवनात जेव्हा एखादं मोठं वळण येणार असतं, संकट जवळ असतं किंवा मन भरकटलेलं असतं, तेव्हा स्वामी स्वप्नातून आपल्याशी संवाद साधतात. स्वामी समर्थांचं स्वप्नात येणं म्हणजे त्यांच्या कृपेची अनुभूती. अशा वेळी आपण घाबरू नये, तर डोळे उघडून आपल्याला दिलेला संकेत समजून घ्यावा. स्वप्नातील वेगवेगळ्या रूपांचा अर्थ. स्वप्नात स्वामी काय करताना दिसतात त्याचा खोल अर्थ असतो. स्वामी बसलेले दिसणं, मनशांती आणि स्थैर्य प्राप्त होणार. हसणं, आनंदाची चाहूल, चांगल्या घटनांची नांदी. रागावलेले, काहीतरी चुकीचं चाललं आहे, आत्मपरीक्षण करा. आपल्याशी बोलणं, जीवनातील दिशा बदलण्याचा संकेत. हात लावताना किंवा आशीर्वाद देताना मोठा चमत्कार घडण्याची नांदी. स्वामींना तुम्ही स्वप्नात पाहिलं, हेच पुरेसं आहे की त्यांच्या दृष्टीने तुम्ही विशेष आहात. शेवटचा संदेश, हे स्वप्न योगायोग नाही, हे आहे श्री स्वामी समर्थ यांचा तुमच्यावर असलेला विशिष्ट आशीर्वाद. त्या स्वप्नाचा विचार करा, त्याचा अर्थ लावा आणि त्याप्रमाणे वागा. स्वामी समर्थ म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्हालाही असं एखादं स्वप्न पडलं नाही का? खाली कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की शेअर करा आणि अशाच भक्तिपूर्ण व्हिडिओसाठी Story life चॅनलला SUBSCRIBE करा. जय जय स्वामी समर्थ.